विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं RDL अकॅडमीमध्ये. आजच्या पेपरमध्ये आपण महिला बालविकासची पहिली शिफ्ट झालेली आहे आणि या पेपरमध्ये परीक्षार्थींना पेपर कसा गेला आहे याची माहिती आपण बघणार आहोत. काय सांगाल सर, आजचा पेपर तुम्हाला कसा वाटला?
पेपर जनरली सोपा होता, पण ग्रुपिंग केलेली असल्यामुळं सगळ्या विषयामध्ये चांगला अभ्यास असणं अपेक्षित आहे.
म्हणजे ग्रुपिंग सिस्टम तुम्हाला आज पेपरमध्ये बघायला मिळाले.
हो.
काय सांगाल, ग्रुपिंगमुळे कुठेतरी वेळ कमी पडतोय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, वेळ कमी पडत नाही, बरोबर आहे.
वेळ बरोबर पुरतोय. आणि एकंदरीत काय सांगाल, म्हणजे तुम्ही याच्या अगोदर TCS पॅटर्नचा कुठला पेपर दिलेला आहे का, तलाठी वगैरे याच्यापूर्वी?
तलाठी वगैरे नाही दिलेला.
कुठला दिलेला आहे मग याच्यापूर्वी पेपर तुम्ही?
सरळ सेवेचा कोणताच दिलेला नाही.
ऑनलाईन दिलेला नाही आहेत. ओके, म्हणजे तुमचा पहिलाच अनुभव होता. काय सांगाल, म्हणजे एकंदरीत वेळ पुरतोय?
पुरतं वेळ.
आणि आपल्याला मराठीमध्ये कुठले टॉपिक आले ते तुम्हाला सांगता येईल की मराठीमध्ये?
मराठीमध्ये शब्दाच्या जाती.
शब्दांच्या जाती, नाम विशेषण वगैरे आलं होतं.
हो, विशेष.
आणि प्रयोगावरती प्रश्न होते का?
अव्यय आले ते.
प्रयोग, प्रयोग, समास, वाक्य पृथकरण, उद्देश, कर्मविस्तार वगैरे समासवरती प्रश्न होते.
प्रयोगावरती नव्हते. समासवरती होते.
ओके, उतारा आला होता पेपरला?
आणि वाक्य न होता, मराठीच उतारा नव्हता, इंग्रजीमध्ये उतारा
इंग्रजीमध्ये उतारा होता. ओके, आणि मराठीत अजून काय समानार्थी शब्द वगैरे काही?
होता. समानार्थी शब्द.
म्हणजे एकंदरीत मराठीचा पेपर बघितला तर कसा वाटला तुम्हाला?
व्याकरणवर डिपेंड होता.
कसा वाटला, सोपा की अवघड?
सोपा होता खूप.
सोपा होता. आणि एकंदरीत पेपरची लेवल कशी वाटली?
सर्वसाधारण.
सर्वसाधारण होती. ओके, गणित बुद्धिमत्तामध्ये भरपूर मुलांना प्रश्न आहे की गणित आलं की बुद्धिमत्ता, काय सांगाल?
बुद्धिमत्ता.
फक्त बुद्धिमत्ता होतं, गणिताचा एकही प्रश्न नाही आलेला.
गणिताचा एकही नव्हता.
ओके, म्हणजे इथून पुढे ज्यांचा पेपर अजून बाकी आहे त्यांना बुद्धिमत्तेचा अभ्यास करायला लागेल.
हो.
आणि मुलांचं असं पण म्हणणं असतं की GK GS मध्ये खूप वास्ट सिलेबस आहे सामान्य ज्ञानचा, त्याच्यामध्ये सामान्य ज्ञानमध्ये तुम्हाला काय वाटतं, म्हणजे कशा पद्धतीचे प्रश्न आलेले होते?
हो. राज्यघटनेवर काही आहे, एक पाच सहा प्रश्न होते.
राज्यघटनेवर 5 ते 6 प्रश्न आलेत,
कलमवर एक प्रश्न होता.
कलमावरती प्रश्न होता, अजून
विधानमंडळवर एक प्रश्न होता.
विधानमंडळासंदर्भात म्हणजे पॉलिटीचा भरपूर पॉट त्या पाठ ठिकाणी विचारलाय.
पॉलिटीचा.
काय सांगाल, हिस्ट्रीवर प्राचीन इतिहास विचारलेला का मॉडर्न हिस्ट्री?
हिस्ट्रीवर दोन प्रश्न होते. नाही, स्वातंत्र्य भारताचा इतिहास.
स्वातंत्र्य भारताचा इतिहास. ओके, आणि करंट अफेअर, चालू घडामोडी हा पाठ किती आला होता तुम्हाला वाटतं आजच्या पेपरमध्ये?
चालू घडामोडी एक पाच सहा क्वेश्चन होते.
5 ते 6 प्रश्न चालू घडामोडी. चालू घडामोडीमध्ये कुठल्या वर्षाचा उल्लेख होता, म्हणजे 2024चं विचारलेलं होतं की 2023चं?
2024चं होतं, 25चं पण करंट होतं.
24 आणि 25 म्हणजे मागच्या महिन्यातलं पण काही प्रश्न रिसेंटचे पण आलेले आहेत. तर एकंदरीत 5 ते 6 प्रश्न करंट अफेअरवरती आलेले.
करंट.
ओके, इंग्लिशबद्दल काय सांगाल?
इंग्रजीमध्ये पॅराजंबल होतं, पॅसेज.
पॅराजंबलचे किती प्रश्न असतील साधारणतः?
तीन क्वेश्चन होते.
3 ते 4 प्रश्न.
पॅसेजवर पाच क्वेश्चन होते.
पॅसेजवर 5 प्रश्न होते. ओके, अँटोनिम सिनोनिम 3 ते 4 प्रश्न.
अँटोनॉमसवर तीन चार क्वेश्चन होते.
ओकॅबवरती प्रश्न येत आहेत.
ॲडम फ्रेजवर होते काही क्वेश्चन आणि होर बोर होते, एररवर होते दोन तीन.
इडियम फ्रेजेस होते. एररवरती होते का प्रश्न? एररवर होते. रिकाम्या जागा भरा म्हणून फिलर क्वेश्चन पण होते.
हा, रिकाम्या जागेवर एक दोन.
ओके ओके, ठीक आहे. एकंदरीत काय सांगाल, तुम्हाला पेपर कसा गेला आहे?
पेपर सोपा होता.
ओके ओके, ठीक. परीक्षार्थी आपल्यासमोर आहेत, आपण त्यांना विचारूयात की पेपर कसा गेला. काय सांगाल सर, आजचा पेपर कसा गेला होता तुम्हाला?
पेपर छानच होता, म्हणजे बराच होता पेपर, पण काही क्वेश्चन असे आले होते की 50-50, दोन क्वेश्चन आन्सर रॉंगच होते, पण दोनमध्ये कन्फ्युजन भरपूर होतं.
हां, कन्फ्युजन भरपूर होतं.
दोन ॲन्सरमध्ये.
मला मराठीमध्ये सांगा, कुठले टॉपिक तुम्हाला आठवतात मराठीमध्ये, कोणत्या टॉपिकवर?
मराठी सर्वनाम आले होते, क्रियापदावर आले होते, उपप्रकार नाही, क्रियापदावर एक आले होते, धातू, सर्वनाम, क्रियापद, पुन्हा एक दोन म्हणी आल्या होत्या.
सर्वनामावरती प्रश्न होता, त्याचे उपप्रकार वगैरे विचारले होते का? धातू साधित वगैरे, म्हणी आल्या होत्या.
हां, पुन्हा इंग्लिशमध्ये एक मोठा पॅसेज आला होता, त्याच्यावर 5 क्वेश्चन होते पॅसेजवर.
ओके, अजून 5 क्वेश्चन इंग्लिशमध्ये पॅसेजवरती आलेत.
हां,
ओके, मराठीत अजून काय आठवतंय? समास आणि प्रयोगावरती याच्या अगोदर TCSने भरपूर प्रश्न विचारलेत, आज ते टॉपिक जास्त प्रमाणात बघायला मिळाले की नाही?
तसं काही सांगता येत नाही, कारण 30-30 मिनिटाच्या ह्याच्यामध्ये क्वेश्चन असल्यामुळं कन्फ्यूज भरपूर होतं.
आठवत नाही. ओके, बरं मला सांगा, टायमर नुसार हा पेपर झालेला आहे तर वेळ पुरतो का तुम्हाला?
काही ह्याच्यात कसं होतं, पहिलं काय होतं, समजा आपल्याला कुठलाही क्वेश्चन सोडता येत होता, पण तसं सध्या तसं नाही, त्याच्यामुळे त्या लिमिटमध्येच ते क्वेश्चन सोडावं लागतात.
ओके, ओके, अजून काय सांगाल? GK GS बद्दल काय सांगाल?
GK एक आलं होतं, चालू घडामोडीतले एक दोन क्वेश्चन होते, एक
हा, चालू घडामोडी मुलं सांगतात की 10 ते 12 प्रश्न आले असतील, बरोबर आहे का? 10 ते 12 प्रश्न चालू घडामोडी ते आलते का?
सांगता येत नाही असं, कारण ते पॅटर्न चेंज झाल्यामुळे सांगताच येणार गेले, कारण पुढं मागं क्वेश्चन होते, पुढं मागं
ठीक आहे, ठीक आहे. 2024चं करंट अफेअर विचारलं होतं.
आले होते.
ओके, आणि 25 बद्दल एखादा रिसेंटचा क्वेश्चन?
25 एक क्वेश्चन होता बहुतेक, हां होता 25 बद्दल.
एक क्वेश्चन 25चा पण विचारलाय. ओके, गणित बुद्धिमत्तेमध्ये बुद्धिमत्ता विचारली असं मुलांचं म्हणणं आहे.
बुद्धिमत्ताच्या होती थोडीशी हार्ड पण होती आणि थोडीशी पण ही पण होती.
काठिण्य पातळी कशी होती बुद्धिमत्तामध्ये? ओके ओके, एकंदरीत काय सांगाल, म्हणजे पेपर कसा गेला तुम्हाला?
पेपर केला चांगला, बघू रिझल्ट, हा रिझल्टच्या ह्याच्यावर. आणि काही क्वेश्चन असे होते वर्णमाले व बुद्धिमत्तेत जास्त क्वेश्चन होते, वर्ण जास्त क्वेश्चन बऱ्यापैकी, अक्षरमालिका, हा अक्षरमालिकेत जास्त क्वेश्चन होते त्या ह्याच्यामध्ये.
वर्णमालेवर म्हणजे जे अक्षरमालिका आहे, अक्षरमालिका. ओके ओके ओके, तुम्हाला अल्फाबेटिकल सिरीजवरती प्रश्न जास्त प्रमाणात बघायला मिळेल.
जास्त होते, जास्त प्रमाणात.
बैठक व्यवस्था, रांगेतील स्थान वगैरे याच्यावरती प्रश्न?
हा, तसे नव्हते, हे नव्हते सध्या.
ओके ओके, म्हणजे एकदम सोपे प्रश्न येत आहेत.
सोपे प्रश्न होते, पण फक्त टाइम लिमिट 30 मिनिटाच्या टाइम लिमिटमध्ये तेवढा आपल्याला एक सेशन कंप्लीट करावं लागते.
ओके ओके, ठीक आहे. हां हां, बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पेपरचा पूर्ण ॲनालिसिस आपण विद्यार्थ्यांकडून या सेंटरवरती घेतलेला आहे. तुम्हाला आता याच पॅटर्नवर आधारित आपण यूट्यूब चॅनलवर लाईव्ह लेक्चरमध्ये तयारीसुद्धा करून घेणार आहोत. त्यासाठी सर्वांनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये असलेल्या व्हॉट्सॲप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे, जेणेकरून दुसरी शिफ्ट, तिसरी शिफ्ट आणि इतर सर्व ॲनालिसिस सोबतच उद्या ज्यांचा पेपर आहे त्यांनी काय केलं पाहिजे याच्या संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला त्या व्हॉट्सॲप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलवरती मिळतील. ज्या विद्यार्थ्यांना पुढील परीक्षेसाठी टेस्ट सिरीज हव्या असतील त्यांच्यासाठी संपर्क क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथं तुम्ही संपर्क करू शकता. जे टायमर आजच्या पेपरमध्ये आलेलं होतं, भरपूर वेळा मुलांना प्रश्न पडलाय की टायमर सिस्टम कसं असेल, कसं होतं, काय सांगाल?
टायमर सिस्टममध्ये एकच आहे कन्फ्युजन, की ते चार पार्ट आहेत, जे चार पार्ट भागामध्ये विभागून दिले.
चार भागांमध्ये विभागलेला आहे.
एखाद्या भागात कधी कोणत्या भागात 5 क्वेश्चन येतात, कोण 30 मिनिटाचा.
एक भाग किती मिनिटाचा? एक भाग किती मिनिटाचा आहे? 30 मिनिटाचे चार भाग म्हणजे 120 मिनिटं, 2 तासाचा वेळ तुम्हाला चार भागामध्ये 30-30 मिनिटाच्या याच्यामध्ये विभागून दिलाय.
पण त्या 30 मिनिटाच्या भागामध्ये काही भागामध्ये 5 क्वेश्चन मॅथचे येतात, काही क्वेश्चन 6 क्वेश्चन मराठीचे येऊ शकतात.
हा, बरं, त्यांचा क्रम सेम होता का?
क्रम काय चेंज होतो क्रम,
जसं म्हणजे मी तुम्हाला विचारतो की समजा पहिले 30 मिनिटं आहेत, त्याच्यात तुम्हाला मराठीचे प्रश्न अगोदर बघायला मिळाले, मग दुसऱ्या 30 मिनिटाच्या पार्टमध्ये मराठीच पहिल्यांदा भेटणार,
मराठीचेच भेटणार पहिल्यांदा, पण क्वेश्चनची संख्या कमी जास्त होणार, कमी जास्त होणार एवढा.
क्वेश्चनची संख्या कमी जास्त आहे. ओके, ठीक आहे.
आणि त्यात कन्फ्युजन एवढं राहते की आपल्याला पहिला टाईम कसा होता की डायरेक्ट आपल्याला कुठलाही क्वेश्चन सोडवता येतात, पण तसं नाही आता.
हा, म्हणजे तुमच्या काही मुलांचा कम्फर्ट झोन असतो की अगोदर मी गणित बुद्धिमत्ता सोडवणार किंवा मला वाटतं ते सोडवणार, तो पर्याय तुम्हाला आता नाहीये.
30 मिनिट 30 मिनिट तुम्ही तिथं सोडवलं नाही 30 मिनिट,
म्हणजे तुम्हाला सगळ्याच प्रश्नांना सामोरं जायचंय.
तिथं एवढाच विषय आहे की 30 मिनिटामध्ये तुम्ही जर एक बी क्वेश्चन नाही सोडवला तर ते आपोआप सबमिट पेपर होऊन जाणार, पुढच्या पार्टमध्ये जाणार पुढच्या 30 मिनिटात.
ओके, म्हणजे तुमचं पुढचे 30 मिनिटं लगेच चालू होतात जरी तुम्ही प्रश्न सोडवला नाही तरी.
हां, ते आपोआप ते पुढं जाणार, पाठीमागचे
त्या पहिल्या 30 मिनिटामध्ये तुम्ही एखादा उत्तर टिक केलंय ते बदलू शकता का नंतर?
नाही ना, नंतर नाही. 30 मिनिट संपले की त्याचा टाईम चालू असताना बदलू शकता तुम्ही.
30 मिनिटं चालू असताना बदलू शकता का? म्हणजे ते 30 मिनिटं संपेपर्यंत कुठल्याही प्रश्नाला तुम्ही बदलू शकता, कुठल्याही प्रश्नावर जाऊ शकता.
हां,
म्हणजे मला म्हणायचं आहे 30 मिनिटामध्ये जे गणित बुद्धिमत्ता सगळे विषय असतील त्यातला कुठलाही तुम्ही सोडू शकता, फक्त त्या 30 मिनिटामध्ये जे प्रश्न डिस्प्ले होतात त्याच्यासाठी.
त्याच्यासाठी पाठीमागचा पार्ट आपोआप सबमिट होतो किंवा सबमिट आपण केला तर होतो.
आणि मग 30 मिनिट संपले की दुसरा पार्ट सोबत येईल. ओके ओके, कारण भरपूर विद्यार्थ्यांना याच्यावरती कन्फ्युजन आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. पुढील परीक्षार्थी आपल्या समोर आहेत, बघूयात त्यांना पेपर कसा गेला. काय सांगाल सर, आजचा पेपर तुम्हाला कसा वाटला?
आजचा पेपर मराठी मस्त होता. त्याच्यावर समासावर प्रश्न विचारले होते.
समासावरती प्रश्न आले होते मराठीमध्ये,
हां, समासावर आहेत, पुन्हा नाम साधित साधितवर आहे, अव्यय विशेषण, बहुव्रीही समास, शब्दांच्या जातीवर, आठ, पुन्हा हे प्रयोगावर,
नामसाधित विशेषण विचारले होते का? म्हणजे शब्दांच्या जातीवर प्रश्न होते. ओके, प्रयोगावर प्रश्न होते. सर्वात जास्त कुठल्या टॉपिकवर विचारलेत मराठीत असं तुम्हाला वाटतंय?
सर्व टॉपिक थोडे थोडे असं नाही.
ओके ओके, उतारा आलता का मराठीमध्ये?
उतारा आलता
मराठी का इंग्लिशमध्ये?
मराठीत.
मराठीत उतारा आलता. काय सांगाल, उतार्यामध्ये किती वेळ जातोय, म्हणजे वेळ पुरतोय का?
वेळ आता ते आपल्या स्पीडवर डिपेंड आहे.
ओके, आणि ग्रुपिंग सिस्टमचा हा पहिलाच पॅटर्न आहे महाराष्ट्रामध्ये ज्याच्यामध्ये तुम्हाला टायमर वेगवेगळं दिलेलं आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला वेळ पुरतोय का कमी पडतोय असं वाटतंय?
हां, 30 मिनिटाचा प्रॅक्टिस मेक परफेक्ट.
प्रॅक्टिसवरती डिपेंड आहे. ओके, आणि मग काय सांगाल इंग्लिशबद्दल काय सांगाल? इंग्लिशमध्ये कुठले टॉपिक विचारले?
इंग्लिशवर अँटोनिम, सिनोनिम्स,
ओके, पॅराजंबलवरती प्रश्न होते, सेंटेन्स रिअरेंजमेंट, एररवरती प्रश्न होते का?
पॅराजंबल होते. येस. येस.
एररवरती पण प्रश्न होते. इंग्लिशमध्ये उतार आलाय पॅसेज नाही आलेला.
नाही.
ओके, मला सांगा GK आणि GS मध्ये भरपूर विद्यार्थ्यांना सिलेबस मोठा आहे, करंट अफेअर किती आला असेल काय वाटतं तुम्हाला?
करंट अफेअर्स मोस्ट important.
25 प्रश्नापैकी साधारणपणे किती प्रश्न हे?
7-8 प्रश्न.
7 ते 8, म्हणजे मेरिट त्याच्यावरच ठरतंय. म्हणजे करंट अफेअर तुम्हाला चांगलं करायचंय. कुठल्या वर्षाचं विचारलं होतं, 2024 की 23?
2023-24 दोन्ही.
23-24. 25चे काही प्रश्न आले ते?
25चं नाही, म्हणजे आला असेल पण मला काही एवढं माहित नाही.
ओके, ठीक आहे. ओके ओके, ठीक आहे. गणित बुद्धिमत्तामध्ये गणित विचारलं की बुद्धिमत्ता?
बुद्धिमत्ता आहे.
कारण सिलेबसला त्यांनी बुद्धिमत्ता दिलेलं होतं आणि या मागील काही परीक्षांमध्ये बुद्धिमत्ता देऊन सुद्धा गणिताचे काही प्रश्न विचारण्यात आले होती.
नाही, बुद्धिमत्तावर नंबर सिस्टम,
नंबर सिस्टम आलेला आहे. Okay okay, वर्णमालेवरती प्रश्न होते.
number system and काय म्हणतात त्याला, वर्णमालेवर आहे.
ओके, आणि पझल आले होते का? पझल म्हणजे मजल्यावर राहणारे वगैरे त्या पद्धतीने खूप सोप्या पद्धतीचं होतं, म्हणजे इझी टू मॉडरेट लेवलचा तो पोर्शन होता.
नाही तर सिम्पल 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 विचारलं. हां,
एकंदरीत काय सांगाल, पेपर आजचा तुम्हाला कसा वाटला, सोपा, मध्यम की अवघड?
म्हणजे मध्यमपेक्षा चांगला सोपा.
ओके ओके, ठीक. परीक्षार्थी आपल्या समोर आहेत, त्यांना विचारूया आपण पेपर कसा गेला. काय सांगाल, कसा होता आजचा पेपर?
पेपर चांगला होता, कारण मी बँकिंग करत असल्यामुळं सिलेबस जवळपास सारखाच होता.
ओके,
त्याच्यामुळं नंबर सिस्टीम झालं किंवा बाकीचे जे रिझनिंग.
रिझनिंगचे पार्ट, रिझनिंगमध्ये काय सांगाल, म्हणजे मला स्पेसिफिक टॉपिक सांगा की मुलांनी काय काय केलं पाहिजे रिझनिंगमध्ये.
रिझनिंगमध्ये म्हणजे आपलं हे असतं ना, म्हणजे पूर्ण लाईनमध्ये दिलेले असतात सिम्बॉल्स वगैरे, प्रिसिडेड बाय किंवा बाकीचे जे असते ते.
ओके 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 ओके, न्यूमरिक सिरीजवरती प्रश्न आला होता आणि alphabetical series, number series, floor puzzle वगैरे पझलचे काही प्रकार आले होते का?
येस. नाही, पझल मला वाटलं होतं येईल म्हणून, पण पझलचं काही दिसलंच नाही.
पझल आलेलं नाही.
नाही.
वयवारी वगैरे काही टॉपिक?
नाही, त्याच्यामध्ये पण काही नाही. क्वांटचं जर म्हणलं फक्त नंबर सिस्टमच होती, बाकी तर काही असे टिपिकल वगैरे क्वेश्चन नव्हते कुठले.
नंबर सिस्टम. ओके, म्हणजे काय सांगाल, म्हणजे इझी टू मॉडरेट आहे का जो रिझनिंगचा पोर्शन येतो?
हो, नाही नाही, म्हणजे इझी करण्यासारखं आहे.
इझी टू मॉडरेट.
थोडा वेळ जर दिला ना तर होत होता असं सिम्पल.
ओके, आणि ग्रुप लेवल टायमर जे लावलेले आहे आता या परीक्षेसाठी, जे की अगोदर इकडे वापरण्यात नव्हतं म्हणजे सरळ सेवेसाठी, त्याच्यामध्ये काय सांगाल की वेळ पुरतोय की तुम्हाला फास्ट थोडंसं करायला लागेल?
नाही नाही, वेळ तर पुरतोय, असं काही नाही बरं का.
वेळ पुरतोय म्हणजे वेळेचा काही अभाव नाही.
हां, सगळा वेळ पुरतो.
GK GS बद्दल काय सांगाल?
GK GS म्हणजे इकॉनॉमिक बेस्ड होतं, म्हणजे जे बँकिंगला पण विचारतात ना.
ओके, आणि चालू घडामोडीवरती किती प्रश्न असतील साधारणतः 25 पैकी?
नाही, भरपूर होते, म्हणजे असं मला नंबर नाही सांगता येणार, पण भरपूर जास्त.
ओके, पण एक 25 पैकी एक 10 ते 12 प्रश्न आपण पकडू.
हां.
बिलकुल. आणि चालू घडामोडी कोणत्या वर्षातील विचारल्यात नेमक्या?
तरी पण म्हणजे रिसेंट 6 मंथ्स किंवा एक वर्ष, हां, 24च कम्प्लीट.
6 मंथ किंवा 1 इयर असेल, म्हणजे 2024 24च विचारलेले. ओके, अजून काय सांगाल, मराठीचा कसा गेलेला आहे तुम्हाला?
मराठीमध्ये व्याकरणाचं मला काही एवढं नव्हतं केलं त्याच्यामुळे.
ओके, ठीक आहे. म्हणजे तुमचं बँकिंग बॅकग्राऊंड, मला सांगा इंग्लिशमध्ये काय काय टॉपिक आलेले होते?
इंग्लिशमध्ये RC तर आला होता, म्हणजे ठीक आहे, थोडा वेळ दिला तर होत होता, म्हणजे असं लक्ष देत होता.
ओके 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 ओके, म्हणजे तुम्हाला एक इंग्लिशमध्ये पॅसेज आलेला होता, किती प्रश्न त्याच्यावरती विचारलेले होते?
त्याच्यावर मला वाटतं 6 क्वेश्चन होते टोटल.
6 प्रश्न पॅसेजवर, म्हणजे मोठ्या प्रमाणावरती विचारलं होतं.
हो,
अजून कुठले टॉपिक, पॅराजंबल, एरर वगैरे काही?
पॅराजंबल सिम्पल होते, म्हणजे असे लगेच ऑप्शनमध्ये कळत होतं.
छोटे छोटे होते पॅराजंबल. ओके, आणि त्याच्यानंतर अजून काय सांगाल, एरर्सवरती प्रश्न होते?
हां, एरर्स पण होते आणि थोडं बघितलं तर ते डिटेक्ट होत होते सगळे सोपं पद्धतीचे.
ओके ओके, सोप्या पद्धतीचे होते. आणि फिलर क्वेश्चन काय होते, फिल इन the ब्लँकवाले?
हां, म्हणजे हां, थोडं करायचं होतं, आर्टिकल्स वगैरे टाकायचे होते.
आर्टिकल्सचा होता.
सिनोनाइम्स नाही, नो.
क्वेश्चन टॅग आला होता का? आर्टिकलवरती प्रश्न आलाय. ओके.
आणि अँटोनाइम्स भरपूर विचारले होते.
अँटोनिम सिनोनिम किती विचारले असतील थोडक्यात?
4 ते 5 विचारले.
4 ते 5. म्हणजे येतात फक्त अँटोनिम सिनोनिम की इडियम फ्रेजेस वगैरे सगळं सांगताय तुम्ही सोबत?
नाही, फक्त अँटोनाइम होते तेवढे आणि इडियम फ्रेजेस 2-3 आले होते जवळपास.
म्हणजे वोकॅबवरती त्यांनी भरपूर त्या ठिकाणी जोर वाढवलेला आहे.
भरपूर भर दिला होता.
ओके
इझिली म्हणजे समजण्यासारखंच होतं, एवढं काय नव्हतं.
ओके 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 इंग्लिशमध्ये अजून कुठला टॉपिक आठवतोय तुम्हाला?
हां, म्हणजे सिम्पल असेच होते, म्हणजे थोडंसं ग्रामर बेस आणि वर्ड नवीन इथं फील करायचं वगैरे असं काही.
हो हो ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. एकंदरीत काय सांगाल, पेपर कसा गेला? मध्यम, सोपा की अवघड?
नाही, ठीक आहे. जर मराठीचं पोर्शन सोडलं ना तर मला चांगला गेला म्हणजे.
ओके, ठीक. विद्यार्थी आपल्या समोर आहेत, त्यांना आपण विचारूया कसा गेला पेपर. काय सांगाल सर, मराठीमध्ये तुम्हाला कुठले टॉपिक बघायला मिळालेले होते?
मराठीमध्ये नाम, सर्वनाम, शब्दांच्या जाती, शब्दांच्या जातीवर जास्त भर होता.
शब्दांच्या जातीवरती भर आहे. ओके, अजून काय सांगाल?
अजून काही नाही, रेग्युलर सारखाच पेपर होता, जास्त काय हार्ड नव्हता. मराठी काय जास्त हार्ड विचारलेली नव्हती, जे रेग्युलर होतं तेच होतं.
मराठीमध्ये समास प्रयोग याच्यावरती प्रश्न आहेत?
नाही, एवढे काय नव्हते, फक्त जास्त शब्दांच्या जातीवर भर दिलेला होता.
शब्दांच्या जातीवर जास्त भर आहे. ओके, आणि म्हणी वाक्यप्रचार आलेले होते का पेपरला?
नव्हते, असे काय नव्हते. म्हणी वाक्यप्रचार जास्त काय नव्हते, फक्त इंग्लिशमध्येच आले होते पॅसेज, सिनोनिम्स, अँटोनिम्स.
इंग्लिशमध्ये पॅसेज आलेला आहे. किती प्रश्न असतील पॅसेजवर एकंदरीत?
पॅसेजवर एकंदरीत 5 ते 6 क्वेश्चन आहेत जवळपास. जास्तीत जास्त इंग्लिशमध्ये पॅसेजवर भर दिलेला आहे आणि सिनोनिम्स, अँटोनिम्स.
ओके ओके, म्हणजे पेपर कसा गेला काय सांगाल एकंदरीत?
पेपर एकदम सोपा होता, जास्त काय अवघड नव्हता त्या मानानं. जसं रेग्युलर पॅटर्न आहे तोच होता.
आणि ग्रुप लेवल टायमरमुळे फक्त तुम्हाला वेळेची त्या ठिकाणी मॅनेजमेंट करायची आहे.
हा, वेळेची मॅनेजमेंट करायची.
ओके, ठीक आहे. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Thank you.